नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा डाळिंब बाजारभाव. डाळिंब बाजार बाजारामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. सरासरी बाजारभाव जो आहे बघा काय आहे, त्यामध्ये महाराष्ट्रातील महत्त्वाचे फळ जे आहे डाळिंब हे. या डाळिंबाचे बाजारभाव सध्या तीनशे चारशे रुपये किलो मिळालेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, हे मेन डाळिंबाचे शहर आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया आजच्या डाळिंब बाजारभावाविषयी. सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे चार हजार, साडेचार हजार, पाच हजारपर्यंत बाजारभाव प्रति दहा किलोचा बाजारभाव आहे आणि क्विंटलचा बाजारभाव जो आहे चाळीस हजार, पन्नास हजारपर्यंत महाराष्ट्रातील आजचा डाळिंब बाजारभाव. महाराष्ट्रातील आजचा डाळिंब बाजारभाव सविस्तर चर्चा करूया. पहिलं मार्केट जे आहे राहता मार्केट, एक हजार चोवीस क्विंटल अवकल्ले एक हजार ते बत्तीस हजार रुपये म्हणजे सरासरी शंभर ते तीनशे वीस रुपये किलो बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव जे आहे जुन्नर आळेफाटा आठशे अठ्ठेचाळीस क्विंटल अवकल्ले एक हजार ते चाळीस हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे संगमनेर मार्केट, दोनशे नव्वद क्विंटल अवकल्ले एक हजार ते दहा हजार प्रति क्विंटलचा बाजारभाव शंभर रुपये ते सरासरी एकशे दहा एकशे वीस रुपये किलो बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे सोलापूर मार्केट, अठराशे सत्तावन्न क्विंटल अवकल्ले एक हजार ते वीस हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, सरासरी दोनशे रुपये किलो बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील आजचे. नागपूर या ठिकाणी अकराशे अडतीस क्विंटल अवकल्ले दोन हजार ते सहा हजार म्हणजे दोनशे ते सहाशे रुपये प्रति किलो बाजारभाव तो आपल्याला डाळिंबाचा बाजारभाव मिळत आहे. नाशिकमध्ये दोनशे ब्याण्णव क्विंटल अवकल्ले चौतीसशे ते चौदा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, चौदाशे रुपये प्रति किलो बाजारभावापर्यंत बाजार.